शाहुवाडी तालुक्यातील भेडसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आज माजी सरपंच अमरसिंह पाटील आणि सभापती दिलीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. कोतोलीपैकी धनगरवाडी येथील साखराबाई बाबूराव कोळपटे यांच्या प्रसूतीदरम्यान आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नवजात बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासोबतच या प्रकरणी यापूर्वी 23 सप्टेंबर रोजी तहसीलदार आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं, मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. निदर्शनादरम्यान संजय पाटील, बाबूराव कोळपटे, नरेंद्र गायकवाड, अजित पाटील, शरद पाटील, सागर पाटील, विक्रम पाटील यांच्यासह अनेक सहकार्यकर्ते उपस्थित होते.
बाबुराव कोळपटे 18/9/2025ला भेडसगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे प्रसूतीसाठी आले होते आणि प्रसूतीसाठी आल्यानंतर पेशंटची जी काही तब्येत आहे, जी काही पेशंट सिरियस आहे, ही सिरियसनेस तिथं असणाऱ्या डॉक्टरांनी किंवा कर्मचाऱ्यांनी नातेवाईकांना आणि पेशंटना वेळेवर सांगितलं नाही. सांगितलं नसल्यामुळे कोल्हापूरला जाण्यासाठी त्यांना जवळजवळ 2 तास लागले आणि 2 तासात त्या पेशंट सिरियस झाला आणि त्या छोट्या बाळाचा मृत्यू झाला. ही अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे आणि ते पेशंट जवळजवळ आज 10 दिवस खाजगी रुग्णालयात आज सिरियस आहे आणि या प्रकरणाची वेळेवर चौकशी व्हावी आणि दोषी जे कोण आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी असं या ठिकाणी आम्ही आज तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी आमच्याकडून 10 दिवस मागितलेले आहेत. जे काही प्रकरण आहे त्याची चौकशी करून तुम्हाला समाधानकारक उत्तर दिलं जाईल असं सांगितलं आहे आणि जर आम्हाला 10 तारखेपर्यंत समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर आम्ही येणाऱ्या 10 तारखेला या ठिकाणी पुन्हा एकदा दवाखान्या ठिकाणी आंदोलन करून दवाखाना आम्ही बंद करू, दवाखान्याला टाळं लावू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.